तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सगळ्यात पहिला शेतकरी राजाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आपण आलेलो आहे पलूस या तालुक्यामध्ये. तर आपले साहेब आहेत उदय यादव साहेब, यांनी आपल्याकडून पॉवर विडर खरेदी केला होता. किसान क्राफ्टचा तेरा एच पीचा four zero six D heavy duty म्हणून मॉडेल आहे, हा मॉडेल खरेदी केला होता. तर पॉवर टिल पॉवर टिलरचं काम हा पॉवर विडर कसा करतो ह्याचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आपण पलूस पलूस तालुक्यामध्ये आलेलो होतो. तर आता आपण साहेबांकडूनच आता आपण जाणून घेऊया की पॉवर टिलर घ्यायचा का पॉवर विडर घ्यायचा, हे आपण आपल्या शेतकरी राजाकडूनच समजून घेऊया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार. अ,
साहेब तुम्ही आता सगळं पूर्ण आता तुम्ही स्वतः चालवून बघितला, तर तुम्हाला पॉवर टिलरपेक्षा आपला हा पॉवर विडर कशा पद्धतीने तुम्हाला फायदेशीर ठरला हे थोडं आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
बरोबर आहे. पहिल्यांदा मला अ, या कंपनीच्या सर्व कर्मचारी असू देत, अगर बाकीचे कामगार असू देत किंवा मालक असू देत, त्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
त्यानंतर अ, आत्ता जे डेमो दिला त्यामध्ये पॉवर टेलर आणि पॉवर विडर ह्यात अ, मला बराचसाच फरक वाटला. कारण पॉवर पॉवर विडर आणि पॉवर टेलर यात पॉवर विडरनं आम्हाला म्हणजे शरीराला काही त्रास वाटत नाही आणि पूर्ण सेफ्टी प्रोसिजर त्यात आहेत. ब्रेक म्हणा किंवा तुमचे हँडलिंग वगैरे सगळं काय असेल ते सगळं व्यवस्थित आहे. हे त्यातून आम्हाला जास्तीत जास्त अ, बघायला मिळालं आणि शेतीचं जी मशागत आहे ती पण व्यवस्थित बघायला मिळाली.
आता बघायला जर गेला तर सर थोडा इकडं कॅमेरा थोडा फिरवा, ह्या शेत ह्या रानामध्ये कॅमेरा फिरवा. तर आता ही सर किती दिवस झाले ह्या ह्या रानामध्ये तुम्ही पीक घेतलेलं नाही आहे?
ह्या रानामधले पीक घेऊन जवळजवळ आता दोन महिने होत आले.
बरं सर आता इकडे या. आता ह्या पी ह्या रानामध्ये दोन महिने झाले कोणतंही पीक घेतलं नव्हतं, पूर्ण इथं भाजीपाला केला होता पुढे, तर पूर्ण तुडवाचं रान होतं, म्हणजे एकदम घट्ट माती. तर ह्याच्यामध्ये आपण त्यांना पूर्ण भांगलणी कशी करायची, त्याच्यानंतर भरणी कशी करायची, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे हे पॉवर विडर आहेत, हे रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्समध्ये येतात. याचा फायदा असा येतो की हे रिव्हर्स पण भर लावणार आणि तोंडानेही भर लावणार. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्याच्या कारणामुळं उदय साहेबांनी आपल्याकडून मशीन खरेदी केलं की जो सेफ्टी क्लॅम्प आहे, तुम्ही कोणत्याही कमी जागेमध्ये अंतर वळवण्यासाठी समजा धोका असतो की बाबा पहिला कसं असायचं जुन्या काळामध्ये सहा सहा फुटाची बांध असायची किंवा जागा असायची ट्रॅक्टर वळवण्यासाठी, पण आता बांध किंवा जागा नसल्यामुळे एकदम कमी अंतर असतं, त्याच्यामध्ये मशीन विदाऊट धोक्यामध्ये इझिली वळतं. दुसरी गोष्ट हातातून सोडलं की मशीनने जागेवरती स्टॉप होतं. ह्या कारणासाठी साहेबांनी आपल्याकडून पॉवर विडर खरेदी केला होता. तर साहेब आपल्या शेतकरी राजाने एक तुम्ही सांगा की पॉवर विडर चांगला का पॉवर टिलर चांगला?
माझ्या हिशोबानं आत्ता की पॉवर विडर चांगला, कारण त्याला पूर्ण फीचर्स नवीन नवीन आल्यात, विदाऊट कुलंट आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्याला पाण्याची गरज लागत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
<laughs> बरोबर.
काही आपण पाणी प्यायला थांबलो किंवा काही काही क- कारणास्तव दोन मिनटं थांबलो, दहा मिनटं थांबलो की ते ग- थंड होतं इंजिन, त्यामुळे त्याला ते एक सेफ्टी वाटते.
आणि तुम्हाला पॉवर टिलर सारखंच तुम्हाला काम करा भेटलं का?
हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे काम केलं ते सगळं पॉवर टिलरसारखंच, भर वगैरे सगळी ते म्हणजे त्याच्यापेक्षा सेफ्टी वाटलं आपल्याला हे.
<laughs> तर आता तुम्ही पॉवर विडर कुणाकडून खरेदी करावा हेही तुम्ही आपल्या शेतकरी राजाला सांगा.
आता अ, माधवनगर रोडला किसान क्राफ्ट ॲग्रो म्हणून आहे, त्यांच्याकडून अ, हा पॉवर विडर घ्यावा अशी एक माझी नम्र विनंती.
बरं, ह्याचं कारण काय समजू शकेल?
कारण त्यांनी स्वतः येऊन डेमो देतात आणि शेतकऱ्यांना पुरेपूर माहिती देतात, कसं जोडायचं, काय करायचं, म्हणजे कशा पद्धतीनं त्याचा वापर करायचा ही पूर्ण माहिती देतात. त्यामुळं माझाही काम हे आहे की त्यांनी त्यांच्याकडून खरेदी करावं.
ठीक आहे साहेब, एवढा विश्वास आमच्यावरती ठेवला ह्याच्यासाठी खूप खूप आभार. तरी आपल्या शेतकरी राजाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि जरी पॉवर विडर सांगली, कोल्हापूर, सातारामध्ये जर कोणत्या शेतकरी राजाला खरेदी करायचं असेल तर Krishna power tiller and agro Sangli, Madhavnagar, आपला यूट्यूबच्या सगळ्या खाली लिंकवरती आपला नंबर दिलेला असतो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. नवनवीन ऑफर जाणा.